आपण व्हेज नूडल्स बनवणार आहे, त्यालाच शेजवान नूडल्स किंवा हक्का नूडल्स असेही म्हणतात. त्यासाठी मी इथं एक कांदा बारीक स्लाइसमध्ये उभा उभा असा कापून घेतला आहे. त्यानंतर शिमला मिरची ती पण अशी कापून घेतली आहे उभ्या स्लाइसमध्ये. कोबी, गाजर, पातीचा कांदा किंवा कांद्याची पात हे लागणार आहे. तसेच काही सॉस लागणार आहे, Schezwan sauce, red chilli sauce, tomato ketchup, soya sauce, vinegar आणि थोडं तेल लागणार आहे. तसेच लसूण अद्रकची पेस्ट. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण यामध्ये कांदा टाकणार आहे. कोणताही चायनीज पदार्थ करताना आपल्याला हा हाय फ्लेमवर करायचा आहे, म्हणून मी गॅसची फ्लेम हाय ठेवते. त्यानंतर हा कांदा टाकते मी आणि कांदा फक्त आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा जाऊ द्यायचा नाही त्याचा. त्यानंतर ही लसूण अद्रकची पेस्ट, त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा फक्त लसूण अद्रकच्या पेस्टचा. त्यानंतर शिमला टाकून घ्यायचं आहे आपल्याला, ती पण 1 मिनिट परतून घ्यायची आहे फक्त. त्यानंतर गाजर, हे सगळं आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे, त्याला मऊ पडू द्यायचं नाही भाज्यांना. त्यानंतर कोबी, तर 1 ते अर्धा मिनिट हे फक्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मी आता रेड चिली सॉस टाकते 2 चमचे. नंतर शेजवान सॉस, त्यानंतर सोया सॉस, सोया सॉस थोडासा टाकायचा आपल्याला अर्धा चमचा, आणि टोमॅटो केचप आणि व्हिनेगर आपल्याला थोडं टाकायचं आहे. हे सगळं परतून घ्यायचं आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सॉस.
त्यानंतर याच्यात आपल्याला मीठ टाकायचं. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण की ऑलरेडी सॉसमध्ये सगळ्या मीठ असतं आपल्या. हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे नूडल्स मी बॉईल करून घेतले होते. गरम पाण्यामध्ये मीठ आणि थोडं तेल टाकून हे बॉईल करून घेतले होते. बॉईल झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. आणि तुम्हाला जर टाईम असेल नूडल्स करण्यासाठी तर त्याला थोडं तेल लावून ठेवायचं, त्याने ती चिटकत नाही एकमेकाला. नूडल्स टाकून आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही हे चिमट्याच्या साहाय्याने किंवा असं चमच्याच्या साहाय्याने पण करू शकता एकत्र. या पद्धतीने आपण हे नूडल्स एकत्र करून घेतले आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटं हे कुक करून घ्यायचे आहे. चांगलं मिक्स झालं की आपण हा जो पातीचा कांदा किंवा कांद्याची पात ती टाकून घ्यायची आहे थोडी आणि मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. इथे आपले हे हक्का नूडल्स किंवा शेजवान नूडल्स तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याने काय होईल, मी रोज ज्या नवीन नवीन रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही.